स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जन्मदिवसानिमित्त कराडला विविध कार्यक्रम. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar कराड दौऱ्यावर. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जन्मदिवसानिमित्त कराड येथे विविध कार्यक्रम घेतले जातात. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळी दिग्गज नेते आज कराडला आले होते. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित होते. कराड तालुक्यात मोजकेच शिलेदार Ajit Pawar गटात आहेत. साताऱ्याचे अमित कदम व त्यांचे सहकारी कराडला आले होते. स्मृतीस्थळावरती कराड उत्तरचे व माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील हे उपस्थित होते. शरद पवारांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांना मानले जाते. या दरम्यान Ajit Pawar स्मृतीस्थळावर आले असता सह्याद्री सहकारी साखर कारखाना चालू आहे का अशी विचारणा Ajit Pawar यांनी बाळासाहेब पाटलांना केली. या विचारण्यामुळे सहकार क्षेत्रावर पकड असणाऱ्या Ajit Pawar यांनी सह्याद्री साखर कारखान्याच्या गळीत हंगामाची चौकशी केली व त्यातून काय सिद्ध करायचे आहे अशी कराड तालुक्यातून चर्चा सुरू झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत कराड तालुक्यातून Ajit Pawar गटाने जोरदार तयारी सुरू केली आहे असे एकंदरीत दिसते. आज कराड दौऱ्यावर आल्यावर दादांसोबत त्यांचे नवे शिलेदार दिसत होते. यामध्ये जितेंद्र डुबल, राजेश पाटील, अमित कदम, सागर पाटील तसेच त्यांचे सहकारी उपस्थित होते. त्यामुळे निवडणुकीची गोपनीय चर्चा झाली का अशी कराड तालुक्यात चर्चा सुरू होती. आगामी निवडणुकीत कराड तालुका अजित पवारांच्या पाठीशी का शरद पवारांच्या पाठीशी याचे उत्तर नक्की मिळेल. पण आजचा दौरा राजकीय नव्हता, पण राजकीय स्वरूपासारखा दिसत होता असे जाणकारांनी मत व्यक्त केले. चव्हाण साहेबांची जयंती ही राजकीय नसते, परंतु काही कारणास्तव ती राजकीय दिसू लागली होती. News Marathi Live प्रतिनिधी श्री राहुल पवार, कराड.